दसरा आणि दिवाळीला कार घेण्याची स्वप्न पाहत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी, कारण की टोयोटा कंपनी एक अशी ऑफर आणली आहे, ते फक्त आता गाडी घ्यायची आणि पुढल्या वर्षी मात्र त्याचे पैसे भरायचे. टोयोटाने या सर्व कार XUVच्या कमी कमी किमती केल्या असून GST दरांचा पूर्ण फायदा ग्राहकांना देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर कंपनीने नवरात्रीसाठी आता खरेदी करा आणि 2026मध्ये पैसे द्या असं एक ऑफर देखील केली आहे. तसंच 3 महिन्याचा EMI देखील कमी पैशात होणार आहे, ते म्हणजे अगदी 99 रुपयात. ग्राहकांना पहिल्या 3 महिन्यासाठी फक्त 99 रुपये मासिक EMI भरावा लागणार आहे आणि नियमित हप्ते जानेवारी 2026पासून सुरू होतील, ज्यामुळे कार खरेदी खरेदी करणं अधिक परवडणार आहे. तसंच पाच मोफत सेवा ग्राहकांना भेटणार आहेत, ते म्हणजे ग्राहकांना वाहन सर्व्हिसिंगची चिंता करायची आता गरज देखील नाही, कारण की टोयोटाने आपल्या कारसह पाच सेवा मोफत देण्यासाठी निर्णय घेतला आहे. तसंच 5 वर्षाची वॉरंटी देखील आहे. टोयोटा आपल्या ग्राहकांना वाहनांसाठी 5 वर्षाची विस्तारित वॉरंटी देत आहे, ज्यामुळे खरेदीदारांना अधिक सुरक्षितता आणि विश्वास देखील मिळणार आहे.